नारायणगाव शहराच्या मुख्य बाजारपेठेत काल जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत नेहा पाटे व पंचायत समितीत सुषमा वाव्हळ यांनी दणदणीत विजय मिळवल्यानंतर बाबू पाटे यांच्या कार्यकर्त्यांनी जल्लोषात मिरवणूक काढून विजय उत्सवाचा प्रचंड गुलाल उधळला होता. मात्र या गुलालाचा नागरिकांना व व्यापारी वर्गाला त्रास होऊ नये म्हणून संपूर्ण नारायणगाव पाण्याच्या फवाऱ्यांनी आज स्वच्छ धुवून काढण्यात आले. गावामध्ये प्रथमच अशा प्रकारे मिरवणुकीनंतर स्वच्छता करण्यात आली. असे काम याआधी कोणीही केले नव्हते. उपसरपंच बाबू पाटे यांच्या सूचनेनुसार नारायणगाव ग्रामपंचायत सदस्य गणेश पाटे यांच्या नेतृत्वाखाली कर्मचारी व स्वतः गणेश पाटे यांनी संपूर्ण गाव स्वच्छ केले. नारायणगावकरांनी याबद्दल जिल्हा परिषद सदस्य नेहा पाटे व उपसरपंच बाबू पाटे यांचे आभार मानले, अशी माहिती माजी ग्रामपंचायत सदस्य अनिल तात्या दिवटे यांनी दिली.
नागरिकांना त्रास होऊ नये ही त्यांची भूमिका असती आणि म्हणून मी या ठिकाणी गणेशजी पाटे यांना विचारतो.
ए गोपी, कोण मार कोणीकडं कुणीकडं मार.
गणेश भाऊ नमस्कार.
नमस्कार.
काय का कशासाठी आज गाव होता, काय कार्यक्रम वगैरे का?
तसं पाहायला गेलं तर तात्या काल विजयाचा जल्लोष झाला.
हा
बाबू भाऊंनी सांगितलं होतं का गुलाल कोणी उधळायचं नाही, पण कार्यकर्ते एवढे जल्लोषात होते का भरपूर प्रमाणात हा गुलाल उधळला गेला.
बरोबर. हा
असो सगळ्यांचं मी पहिल्यांदा अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो का नारायणगावच्या आपल्या जिल्हा परिषद सदस्या सौ नेहाता योगेश पाटे या प्रचंड बहुमतांनी निवडून आल्या.
हा
पंचायत समितीचा वावळताई या प्रचंड बहुमतांनी गाव गावकऱ्यांनी त्यांना निवडून दिलं, त्याबद्दल मी गावकऱ्यांचं स्वागत करत असताना हा जो काल गुरु गुलाल उधळला गेला हा आज दिवसभर व्यापारी वर्ग असेल किंवा आलेला ग्राहक वर्ग असेल त्यांना त्रास होऊ नये म्हणून बाबूभाऊ पाटेंनी सकाळी सांगितलं का हा गुलालाचं काहीतरी करा. तर हा बाबूभाऊंनी सल्ला दिला का हा गुलाल रस्ते धुवून घ्या. त्यांच्या मार्गदर्शनाखाली जाते हे रस्ते धुण्याचं काम चाललंय. त्यामध्ये गोपी खड्डे असेल, माऊली असतील, अर्जुन असेल, शिंदे असतील, सगळे कर्मचारी वर्ग या हा रस्ता धुण्यासाठी सज्ज आहेत आणि लवकरात लवकर हा रस्ता धुवून स्वच्छ होऊन व्यापारी वर्गाला झालेला त्रास त्याबद्दल मी व्यापारी वर्गामध्ये व्यापारी वर्गाची मी नारायणगाव ग्रामपंचायती वतीने माफी मागतो आणि लवकरात लवकर रस्ता स्वच्छ करण्याचा मी प्रयत्न करतो.
तुमच्या चेहऱ्यावर खूप आनंद वाटतोय. खरं तर कालची निवडणूक ही प्रचंड मोठी झाली गेली. तर आपल्या जुन्नर जुन्नर तालुक्यात पुणे जिल्ह्यामध्ये ही एकतर्फी निवडणूक झाली असं म्हणावं लागेल आणि न्यायताईंचा विजय आज साडेसात हजारच्या मताच्या पुढे फरक झाला. काय वाटतं तुम्हाला याबाबतीत?
तसं पाहायला गेलं तर बाबू भाऊंनी जे दहा ते पंधरा वर्षाचे काम केलं त्यांना ती ही पावती दिलेली आहे.
गा- गावांनी. आणि इथून पुढे सुद्धा मला वाटतं नेहाताई बरोबर बाबू भाऊ या गावचा नक्कीच मोठ्या प्रमाणात विकास करतील आणि करून घेतील. आणि त्यांच्या साथ त्यांच्याबरोबर असा आज भरपूर असा कार्यकर्त्यांचा संग्रह, कारण तसं पाहायला गेलं तर अं, गरीब असन गोरगरीब असन तर जा धावून जाण्यासाठी बाबा होत जास्त असं मी तात्या परत एकदा आलेल्या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो आणि आलेल्या उमेदवारांचं मी अं, स्वागत करतो.
सर्वसामान्यांचा एक जीवाचा जिवलग म्हटलं का बाबू पाटे हे एक नाव सातत्याने पुढे येते. आणि मग समाजाच्या माध्यमातून सगळे काम करत असताना ही सगळी मंडळी अतिशय उत्कृष्ट पद्धतीने करतात.
म्हणजे ऐक ना.
आपण पाहतोय हा रस्ता धुण्याचं काम या ठिकाणी स्वच्छ होते. आदरणीय संपूर्ण लोकांचे वटे असतील, स्वच्छता करण्याचं काम त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी झाले. मी जलसंपदा मंत्री नारायणगावचे आदरणीय गणेशजी पाटे असेल, आमचे अजय दादा असेल, त्याचबरोबर शिंदे असेल, गोपी असेल, त्याच्याबरोबर बाळासाहेब असेल, त्या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो. धन्यवाद.